सगळं सारखंच राहत. बोला बरं, आता आता लगीन करून दिलं ना, जाऊ दे, पाठीमागचं मरू दे, काय तो विषय उकरायचा नाही. नाही नाही, आता आता बी सगळं सारखंच राहस का? शुद्धीवर आहेस का तू? यरते माये की जगद्गुरु संत तुकोबारायांचं लगीन बाबाजी चैतन्य महाराजांच्या माध्यमातून लागलं. खरंय ना? आळेफाटा पुण्याला जाताना आळेफाटा घारगाव पोटा सोडल्यानंतर आळेफाटा पुढे नारायणगाव, मंचर, भोसरी, मोशी पुन्हा. तर आळ्यावरून पश्चिम दिशेला 15 ते 20 किलोमीटर अंतरावर एक ओतूर नावाचं गाव आहे. माळशेज घाटातनं गाडी मुरमाड मार्गे कल्याण जाते आणि त्या रस्त्यावर असणारं एक ओतूर नावाचं छोटंसं गाव आणि त्या ओतूर गावाच्या वरच्या बाजूला अगदी म्हणजे सलगी वरच्या बाजूला एक मांडवी नावाची नदी आहे आणि त्या नदीच्या तीरावर माघ शुद्ध दशमी. मित्र व दोस्तो, तुकोबारायांचं लगीन अव्यक्त दाता बाबाजी चैतन्याचं रूप धारण करून त्या मांडवी नदीच्या तीरावर सकाळी पवित्र पर्व काळावर आले आणि कराला धरून योग क्षम त्याचा जाणे जडभारी आणि वाट दावी कर धरून या न्यायानं अगदी त्या बाबाजी चैतन्य महाराजांनी ज्याच्याशी लग्न करून द्यायचं होतं तुकोबारायचं हाताला धरून तिथपर्यंत नेलं. याच्याशी आता सलगी ठेव, जिंदगीभर याला विसरू नको. मग ती पायाला चिपकते. तुकाराम नावाची एक राधा, एक भक्ती, एक श्रुती, आपल्या भाषेमध्ये तिला साधक म्हणतात. आपण कोण आहोत? श्रीपाद महाराजांचे कोण आहोत आपण? अरे वारसदार आहोत आपण, नामधारक आहोत आपण, साधक आहोत आपण. आता साधून लगीन करून दिलंय मित्रो, आता नवऱ्याकडे कसं नांदायला पाहिजे? अरे रात्रभर पिताड्याला पाय लावून उभं केलं आणि धन्याला तरी जमतंय.
तुम्ही मला जशी वागणूक देणार तशी द्या. हो, वशिष्ठ महाराजांनी लगीन लावलं होतं रामाचं. राम नांदायला गेले. बघा चांगला इतिहास, उद्या त्यांचा दिवस आहे. राम नांदायला गेले, नांदता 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 रामावर परिणाम झाला. रामावर परिणाम झाला बरं. मला पुसू नका काही, मी माणसात नाही. पोरगी पहिल्यांदा नांदायला गेली, जात असताना कशी दिसत होती, नांदायला गेली तेव्हा वर्ष 2 वर्ष 4 वर्ष धन्याकडे नांदली. आणि बाळणपणाला ज्या वेळेला भाऊ घ्यायला जातो आणि घेऊन गावाकडं येतो त्यावेळेला त्या मायनं पण आणि बापानं पण भरल्या नजरेनं त्या लेकीला बघितलं. जाताना लेक बघितली होती कशी दिसत होती, लहानीची मोठी केली कशी दिसत होती, आणि आज बाळणपणाला माझा मुलगा माझ्या लेकीला घेऊन आलाय, आज कशी दिसते, कशी डौलानं चालते. हाय ना फरक आहे ना, फरक आहे ना नामधारकामध्ये. त्याचा विषय ठे, त्या दिलेल्या दानाशी जर सलगी ठेवली तर नक्की परिणाम होतो. बोध दिला मज संगाते मार्ग दाविला नीट, बोध दिला मज संगाते मार्ग दाविला नीट, भ्रांती ही समूळ गेली दिसू लागली वाट, नाचत प्रेम छंदे चालू लागलो सपाट, आणि एका जनार्दनी आता पावलो पंढरी पेठ. श्रीपाद नांदायला गेली, नांदलेत रामचंद्र प्रभू. शेंदड पिकली गड्यावर, शेंदड पिकली बरं. दशरथ राजानं कडत न कडत एक दिवस आईना बघितला केस पिकलेली, म्हणला आता काय खरं नाही, चाबी द्यायची मोठ्या लेकराकडं. दुपारी 2, 3, 4, 5 वाजल्यापासून सगळे गावभर फटाकडे खबुतर उडवायची, फटाकडे फोडायची, मोठमोठाल्या फेरी, मोठमोठाली शंख, अगदी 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 रामजीचा उत्सव. राम उद्या राजा होणार, राम राजा होणार, राम राजा होणार. जिकडं तिकडं आनंदाचा वर्षा गुढ्या उभारल्या गेल्या. आणि काय नाही मित्र, रात्र ढकली, राम वनवासाला. दादा मंथरेनं चाबी भरली ना, कैकेयीनं घोळ केला ना, पण शेंदड पिकली, सुगंध दरवळायला लागला. लगीन करण्यानं लगीन करून दिलं, नांदायला जाणारी ना आता पिकली बरं. अहमभाव तिचा गेला, त्या राधेचा, त्या श्रुतीचा, त्या भक्तीचा, त्या नामधारकाचा, त्या रामाचा देहभाव गेला आणि सोमभाव जागा झाला. आता पाणी फिरू द्या. तुझा विसर न व्हावा. दान देवा देवा तुझा विसर न व्हावा. देवा देवा तुझा विसर न व्हावा. कैकेयीच्या सदनी राम जात असतो. कैकेयीच्या चरणाला स्पर्श केला रामाने आणि कैकेयीला सांगत असतो, मा मा मला आशीर्वाद दे. 14 वर्षाचा वनवास परिपूर्ण झाल्यानंतर राम तुमच्या सेवेसाठी परत सुखरूप येईल असा मला आशीर्वाद दे. तुमच्या आशीर्वादाची मला गरज आहे, याच्या पलीकडे मला काही नको. विठाला विठाला. नक्की म्हणजे नक्की. आजही तसंच आहे, आजही तसंच आहे, या घटकेला सुद्धा तसंच आहे. मेथीची भाजी, मेथीची भाजी, मेथीची भाजी, मेथीची भाजी, मेथीची भाजी, मेथीची भाजी कशी लागस भाऊ? आहे बघा, जरा डोळे झाकून जरा आत जावा आणि मेथीच्या भाजीचा विचार करा. मेथीची भाजी कशी लागते? कडवट लागते. चवीला कशी लागते? आली ना नजरेत मेथीची भाजी? नजरेत आली ना, कशी लागते? कडवट लागते. आता करा बरं सुरू. मेथीची भाजी, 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 मेथी. वनवास काय? वनवास काय? अरे जिंदगी जरी वनवासामध्ये गेली तरी माझा केस नाही कोण वाकडा करायचा, कारण मी रत झाली आता. त्या नवऱ्यानं मला पोत्यावर झोपवलं काय, अर्ध्या पोटी ठेवलं काय, बंगल्यात राहू दिलं काय, आणि शेण वेचायला पाठवलं काय, त्या ठिकाणी दांड केलेली साडी नेसायला दिली काय, पिकली या संडे करू.
माझ्या वशिष्ठाने माझ्या मनाला वळण दिलं. वशिष्ठानं माझ्या मनाला वळण दिलं, वळण. तुका झाला तेथे लीन, तुका झाला तेथे. वशिष्ठानं मनाला वळण दिलं. या वळणानं जा, तुला सोयीनं पडल. नवऱ्याशी रत राहा, नक्की चांगलं होईल, नक्की चांगलं होईल. दुर्बळाची कन्या समर्थान केली, अवदसा निमाली दरिद्री. नक्की नक्की तू रत राहा. माझ्या वशिष्ठानं माझ्या मनाला वळण दिलं. मने राम झाले ना, मने राम. मेथीची भाजी, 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 मेथीची. गुरुनं दिलेलं नाम, नामधारकानं पुटपुट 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 जपत राहावं. अपेक्षा कशाचीच करायची नाही. बोरवेलला पाणी हे प्रारब्धानं आहे. विलक्षण मधला विजय प्रारब्धानं आहे. गाडी, मोटर, बंगला, पैसा, अडका, धन संपदा, इस्टेट प्रारब्धावर अवलंबून. परमार्थ फेर चुकावा म्हणून करायचा, अपेक्षा कशाचीच करायची नाही. नवऱ्याकडं कुठलीच अपेक्षा करायचं नाही. एकच अपेक्षा मनात ठेवायची, मी जोपर्यंत या जगात आहे श्रीपादबाबा तोपर्यंत माझा कुंकू टिकू दे.
मित्र दोस्तो, कुंकू गेला, कुंकू जर गेला या जगात आपणाला कोणी नाही, कोणी थारा द्यायचा नाही. पोऱ्यानं मोठा बदामाचा शिरा खायला दिला, त्या आईला तो आवडत नाही. कुंकू गेला, सगळं गेलं. मला तुमच्याकडनं काही अपेक्षा नाही, अर्धी पोटी ठेवलं तरी जमेल, पण पंढरीनाथा संत श्रीपाद बाबा, मी जोपर्यंत या जगात आहे तोपर्यंत माझा कुंकू टिकू दे. म्हणजे गुरुनं मला नाम दिलं भरत बापूने, मी जोपर्यंत या जगामध्ये आहे पंढरीनाथा तोपर्यंत नामावरून मला ढळू देऊ नको. काय तुझ्या गुणाचं वर्णन करू, अभंगाची दुसरी ओळ. केलेलं वाया जात नाही. प्रबोधाला धरून श्वास वरती घेतला तरी आपल्या फाईलमध्ये लिहिलं गेलं. नक्की म्हणजे नक्की.
प्रबोधाला धरून श्वास वरती घेतला गेलाय तरी फाईल मध्ये लिहिलं गेलंय. श्वास खाली सोडताना त्या देवाला धरून खाली श्वास आणला तरी फाईल मध्ये लिहिलं गेलंय. केलेलं वाया जात नाही. बघा आता रात्रभरामध्ये मला माझं गाव गाठायचंय कोडपिंपरी. हे उरकल्यानंतर मी इथून निष्ठायला पाहिजे. गावाच्या बाहेर नक्की जाईन, नक्की जाईन, गाव जवळ येईल. गावाच्या बाहेर गेल्यानंतर मी कडोदरा 4 रस्त्यापर्यंत जायला पाहिजे, माझं कोडपिंपरी गाव जवळ येईल. दृष्टांत व्यवस्थित ऐका जरा, मी काय सांगतो ते जरा ऐका. केलेलं वाया जात नाही, तुझ्या गुणाचं काय वर्णन करू. शेषाची जीभ फाटली बरं, वेद जाणू गेला पुढे मौनावरा. वेदाला सुद्धा पुढे सरकता आलं नाही. जरा ऐका, मला गाव गाठायचं रात्रभरामध्ये इथून मी निष्ठायला पाहिजे. निचटलं गावाच्या बाहेर नक्की जाईन, माझं गाव जवळ येईल. तिथून कडोदरा 4 रस्त्याला गेलो, गाव जवळ आलंय. तिथून पुढे बारडोलीला गेलो, गाव जवळ आलंय माझं. पुढे विहाऱ्याला गेलो, गाव जवळ आलं माझं. ते सोडल्यानंतर पुढे सोनगड आलंय, गाव जवळ आलं रे माझं. सोनगड सोडल्यानंतर विसरवाड नवापूर आलंय, गाव जवळ आलं रे माझं. हळूहळू साखरीला पोचलो, गाव जवळ आलं माझं. परिणाम व्हायला लागला, चाहूल लागायला लागली गड्या, माझा परिसर लागला. नाम गाऊ नाम घेऊ नाम मेथीची भाजी. बघा बघा बघा, गाव जवळ यायला लागलं. बघा ती ताईला कशी अवस्था होते. साखरी आल्यानंतर माझ्या परिसराची मला चव लागायला लागली. काच मी सरकवली, माझ्या भागाची मला चव लागायला लागली. हळूहळू धुळा आला. बघा कसा परिणाम व्हायला लागला रे.
आणि याला काही बावलट लोक बाणामटी म्हणतात. लाजा नाही का वाटत रे नाव ठेवताना? बेशर्मी माणसो. आ खरा न जाये खोट रे, खरा न जाये खोट. धुडा आलं धुडा, धुडा आलं धुडा. धुडा सोडल्यानंतर नवलनगरचा परिसर आला. कसं वाटायला लागलं आता? माझं गाव जवळ येतंय. गाव गेलं तिकडं चोपड्याकडं, गाव तिकडं सरकलं का जवळ आलं? केलेलं वाया जात नाही अण्णा. मेथीची भाजी, मेथीची भाजी, मेथीची भाजी, मेथीची भाजी, मेथीची भाजी. गुरुन दिलेला मंत्र विसरू नका रे, सगळं विसरून जावा. नाम तुमचं देव आहे. तुम्हाला जे नाम दिले ना ते अक्षर नाही, ते शब्द नाही, ते लांब
विसरू नको साधका.
थांब थांब, ते आखूड नाही, ते लांब नाही, ते झाकलेलं नाही, ते उघडं नाही. नाम ब्रह्म आहे, राम परब्रह्म आहे, राम नाम कृष्ण आहे, नाम राम आहे, नाम हरी आहे, नाम महादेव बाबा आहे, नाम भगवान विष्णू आहे, नाम ब्रह्मदेव आहे, नाम कुंडलिनी आहे, नाम शक्ती आहे, नाम दुर्गा आहे, नाम सर्व काही आहे. नाव अनंत असतील, नाम देव आहे. माझ्या गुरुने तुमच्या हातामध्ये तुमचा देव देऊन टाकला. त्या देवाचा चांगला वापर करा. पतिव्रता नवऱ्याला जशी चांगली वागणूक देते त्याचप्रमाणे नामधारकांनी त्या नामाला, त्या देवाला, त्या सद्गुरूला चांगली वागणूक द्यावी. नक्की सोनं होईल. तुम्ही प्रयत्न करा. एखाद्या नदीच्या तीरावर एकांतामध्ये जावा, वडाच्या झाडाखाली बसा, मेथीची भाजी, मेथीची भाजी, मेथीची भाजी पूर्ण भावानं म्हणत राहा. सगळं अंग जर तुमचं नाही कळलं झालं त्या दिवशी आमची माळ आमच्या मुस्कटावर फेकून द्या. अरे तीन पाच जर भाजीच्या जुडीमध्ये एवढी ताकद असेल, परब्रह्माच्या नामामध्ये किती ताकद असेल. Foot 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 ऐशी लागी लगे foot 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 पोट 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 पोट. बघा, दिवसात ना तीनदा तुमच्या डोळ्यात पाणी येईल, आनंद वाटेल, ऊर भरून येईल. बघा, गाव जवळ आलंय माझं आता. सोहम माझे गाव ब्रह्मपुरी आलो. कांदा चिरल्यानंतर डोळ्यात पाणी येतं बरं, नक्की येतं. देवाला, नामाला, गुरुला एवढं कठोर समजू नका. वारणांना हातामध्ये दगड घेतली, राम नाव लिहिलं, नामाचा जप केला. या जगामध्ये असा मोठा इतिहास आहे की दगड पाण्यात ओतली म्हणजे तरली. आपण दगड आहोत का?
नाम तुझे नारायणा.
सद्गुरुनाथ महाराज उशिरा उगायना तुम्ही. विठाला विठाला. मी अगोदरच बेस्वर आहे काका, तुमच्या सारख्यांची गरज आहे मला. विठाला. ऐका आता पुढचा दृष्टांत. सखाराम नावाच्या माणसाला जर तुकाराम म्हणून तुम्ही हाक मारली तर वो किती दिवसानं देईल? ऐका जरा, ऐका. सखाराम नावाच्या माणसाला तुकाराम म्हणून जर तुम्ही हाक मारली तर वो किती दिवसानं देईल? आपले नाही वो. आणि सखारामाला सखाराम म्हणूनच जर का हाक मारली, ब्रह्मानंद लागली टाळे.
आली माझी कोडपिंपरी गाव, आलं माझं गाव. ज्ञानोबा 800 वर्षापूर्वी वर्णन करतात, गावामध्ये शिरल्यानंतर कसं होतंय, सगळे जातीचे भेटतात, सगळे जवळचे भेटतात, जीवाचे भेटतात. ते एक विश्व एक आपण. ज्ञानोबा सांगतात, तेथ एक विश्व एक आपण,
विश्व एक आपण,
ऐसे आडुमाळ होते तुझे पण,
तैसे अनुमान होते तुझे पण,
तेही आटून गेले अंतकरण विराले सहसा.
गेले विराळ,
देवभाव टाकीती
ते भाव टाकीती,
इंद्रिय विषय विसरती,
इंद्रिय विषय विसरती,
सोहम भावे प्रचिती प्रकट हो.
सोहम भावे प्रकृती प्रगट हो.
निवृत्तीनाथ महाराज.
महाराज की जय.
दोस्तो, एखादा मिठाचा तुकडा समुद्रामध्ये झोकला गेला, जेवढा समुद्र विशाल तेवढा मिठाचा तुकडा विशाल. जातीपातीचा विषय नाही, धर्म अधर्माचा अजिबात नाही, पंक्ती भेद नाही. उंच नीच काही नेणे भगवंती, तिष्ठे भाव भक्ती देखो देव भावाचा भावाचा नाही कोणाच्या बापा.